मी ए पी आय लहू थाटे ओतूर पूल या माध्यमातून आवाहन करतो की ओतूरपूल स्टेशनला वर्षानुवर्षे बेवर्स गाड्या मोटरसायकल आणि चारचाकी वाहने जमा आहेत तर त्यांच्या गाड्या त्या मूळ मालकांना परत देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे तर त्या आम्ही आता बऱ्याच वाहन मालकांना संपर्क केलेला आहे ज्यांना कोणा संपर्क झालेला नाही आता आम्ही काय काय गाड्यांना नंबर नाही काही काही गाडी चेसिस नंबर आणि इंजिन नंबर याच्यावरून आपण त्यांचे पूर्ण नावपत्त्या आपण काढत आहोत त्यांना संपर्क करून किंवा आमच्या ॲपमधून ज्यांना ज्यांना आपण संपर्क करत आहोत आणि ज्यांना संपर्क होऊ शकलेला नाही अशा सर्व बेवारस वाहनांच्या ओतूर ओतूर प्रदूषण या ठिकाणी जमा असलेल्या त्यांच्या वाहन मालकांना आमचं आव्हान आहे की त्यांनी त्यांनाही हा मेसेज मिळाल्यापासून लवकरात लवकर प्रशाला यायचं आहे त्या संबंधित वाहनाची बेवारस वाहनाची कागदपत्र दाखवून त्यांची ओळख पटवून त्यांना आम्ही त्यांच्या गाड्या ताब्यात घेत आहोत